आज आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोधात, इंग्लंड तुमच्या विरोधात, फ्रान्स तुमच्या विरोधात आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमानं देणार आहेत अशी असताना परिस्थिती. तीन महिन्यामध्ये युद्ध आहे, एवढं लक्षात घ्या. पाकिस्तान बरोबर तीन महिन्यात युद्ध आहे. तुम्ही हारला तर राज्य कोणाचं होणार? तुम्ही हारला तर राज्य कोणावरती आहे? मी इथल्या ओबीसीला विचारतो, राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर? जो नुसता धर्म धर्म घेऊन बसलेला त्याची सुद्धा आवश्यकता आहे, मी नाही असं म्हणत नाही. धर्म हा मान हा माणसाला मनशांती देतो, पण इथं असताना सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो राजकारणच देतो, हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकत घेतो, त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो. सतरा देश आणि एक तुम्ही, जिंकेल कोण? सतरा देश एकत्र आले एकाच्या विरोधात, जिंकणार कोण? आणि हे झालं का? ते इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का?